आता अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत त्या अगोदर आपल्याला वाटत होतं की फक्त बिहारमध्येच घडत असतील, मग महाराष्ट्रात अशी या 1-2 वर्षात परिस्थिती निर्माण झालेली आहे की बिहारपेक्षा भयानक ज्या घटना आहेत त्या महाराष्ट्रात आता घडू लागलेल्या आहेत. आता या घटनेमध्ये त्या मुलीचा मृतदेह उकरून काढावा लागला आणि त्यानंतर पुढे जे सत्य समोर आलेलं आहे ते सर्वांनाच धक्का देणार आहे. तर आजची ही घटना जालनामधून आहे. ही घटना आज आपण संपूर्ण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. मोनिका सुमित निर्मळ असं 30 वर्ष खून झालेल्या त्या तरुणीचं नाव होतं. या प्रकरणी पोलिसांनी शेख इरफान पाशा याला ताब्यात घेतलेलं आहे. जालना शहरातील जमुना नगर भागात राहणारी जी तरुणी होती मोनिका सुमित निर्मळ, ही छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या आयुष्यमान रुग्णालयात आरोग्य सेविका म्हणून कार्यरत होती. पतीपासून विभक्त राहणारी मोनिका ही जालना येथे माहेरी आईसोबत राहून रेल्वेने दररोज छत्रपती संभाजीनगरला अपडाऊन करत होती. 6 फेब्रुवारी रोजी संभाजीनगर येथे ड्युटीवर गेलेली मोनिका ही रात्री उशिरापर्यंत जालन्यात घरी परत आलीच नाही. तिचा मोबाईल नंबरही लागत नव्हता. त्यामुळे चिंतातूर झालेल्या आईने दुसऱ्या दिवशी थेट जी कदीम जालना पोलीस ठाणे आहे ते पोलीस ठाणे गाठून तक्रार दाखल केली. 2 दिवसांनी मोनिकाच्या मोबाईलवरून तिच्या नातेवाईकांना मी सुखरूप असून मी लग्न केलेलं आहे, आता मी तुम्हाला 1 वर्षानंतरच भेटायला येईन अशा आशयाचा खोटा मेसेज आला. मोबाईलवर फोन केला असता तो पुन्हा लागलाच नाही. त्यामुळे नातेवाईकांच्या मनात शंका निर्माण झाली. मग नातेवाईकांनी थेट पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांची भेट घेऊन या प्रकरणात तात्काळ लक्ष घालण्याची मागणी केली. मग पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणी कदीम जालना पोलिसांना तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना देत पोलिसांची तपासचक्र गतीने फिरवायला सांगितली. आता इरफानला भेटण्यासाठी मोनिका ही 6 फेब्रुवारी रोजी रेल्वेने लासूर येथे गेली होती. लासूर येथील जवळच असलेल्या शेतात मोनिकाला घेऊन इरफान गेला होता. शेतात असलेल्या पडीक घरात असलेल्या लोखंडी अँगलला गळफास घेऊन तिने आत्महत्या केली असून त्यानंतर तिचा मृतदेह त्याच ठिकाणी पुरल्याचे सांगितले होते. दरम्यान कदीम जालना पोलिसांनी संभाजीनगर ग्रामीणच्या शिलेगाव पोलिसांची मदत घेत गंगापूरचे तहसीलदार यांच्या समक्ष इरफान याने पुरलेला मोनिका हिचा मृतदेह बाहेर काढला. त्यानंतर घटनास्थळीच वैद्यकीय अधिकाऱ्यांना पाचारण करून उत्तरीय तपासणी करण्यात आली. त्या ठिकाणी मोनिकाच्या अंगावरील कपडे जळाल्याचेही आढळून आले. दरम्यान इरफानने मोनिकाने आत्महत्या केल्याचा बनाव खोटा असून त्यानेच फाशी देऊन त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी तिचा मृतदेह पुरून टाकला असावा असा अंदाज होता. तो अंदाज खरा ठरलेला आहे. संभाजीनगर रेल्वे स्थानकापासून रुग्णालयात येण्या जाण्यासाठी तिच्याकडे असलेली दुचाकी ती रेल्वे स्थानकावरील वाहनतळावर उभी करत असे. दररोजच्या भेटीमुळे मोनिका आणि वाहनतळावर काम करणारा शेख इरफान शेख पाशा हे चांगलेच परिचित होते. त्यातून ते एकमेकांशी बोलायचे. दररोजच्या भेटीमुळे या दोघांचे प्रेमसंबंध जुळल्याचा अंदाज आहे. पोलिसांनी मोनिकाचा प्रियकर शेख इरफान शेख पाशा यास ताब्यात घेऊन 4 दिवसांपूर्वी जालना येथे आणून चौकशी केली. मात्र त्याने आपल्याला काहीच माहीत नसल्याचे सांगितल्याने त्याला सोडून दिले होते. आरोपीला सोडून दिले असले तरी त्याच्यावर संशयास्पद हालचालीवर त्याच्यावर पोलिसांची बारकाईने नजर होती. पोलिसांनी इरफानच्या मोबाईलच्या कॉल डिटेल्सबाबत लासूर स्टेशन येथील काही CCTV footage काढून ते तपासले होते. मोनिका हिच्यासोबत तासनतास केलेले मोबाईल संभाषण आणि 6 फेब्रुवारीला लासूर स्टेशन येथे फुटेजमध्ये मोनिका व इरफान दिसल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे इरफान शेख याच्यावर अधिकच संशय बळावल्याने पोलिसांनी त्यास गुरुवारी पुन्हा ताब्यात घेतले. पोलिसांनी खाक्या दाखवल्यानंतर त्याने तोंड उघडलेलं आहे आणि गुन्हा कबूल केलेला आहे. तर अशी ही घटना जालन्यामधून घडलेली आहे. अक्षरशः खरोखरच ही भयानक घटना आहे. त्यानंतर त्या मुलीचा मृतदेह बाहेर काढण्यात आला आणि चौकशी केल्यानंतर असं निष्पन्न झालं की त्याच नराधमाने तिला ठार केलेला आहे आणि त्यानंतर असा बनाव रचला की तिने आत्महत्या केलेली आहे. हे संपूर्ण प्रकरण असं होतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.